WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
डोंगर माथ्यावरील गवत कापणीला वेग, आजही कष्टावरच अवलंबून भटकंतीचे जीवन. गिरगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथील डोंगराळ भागात सध्या गवत कापणीच्या कामाला वेग आला आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही मुक्काम पोस्ट नरवाड, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथून नंदीवाले समाजातील सुमारे एकशे लोक भटकंतीच्या प्रवासादरम्यान गिरगाव परिसरात दाखल झाले आहेत. हा समाज पारंपरिक पद्धतीने भटकंती करत ग्रामीण व डोंगराळ भागात हाताला मिळेल ते काम करून आपला उदरनिर्वाह करतो. गिरगावसारख्या डोंगरमाथ्यावरील भागात मोठ्या प्रमाणात उगवलेली नैसर्गिक गवत कापून ते विक्रीसाठी किंवा पशुखाद्यासाठी वापरले जाते. महिला आणि पुरुष दोघेही डोंगर उतारावर कष्टाची कामे करताना दिसून येतात. आजच्या युगात बहुतांश कामे यंत्रणा व मशिनरीच्या सहाय्याने होत असताना मानवी कष्टाचे प्रमाण कमी झालेले दिसते. मात्र अजूनही काही डोंगराळ व ग्रामीण भागात अशा प्रकारचे श्रमप्रधान जीवन प्रत्यक्ष पाहायला मिळते. ऊन, वारा आणि डोंगराळ परिस्थितीतही गवत कापणीचे काम सातत्याने सुरू आहे. महिला व पुरुष हातात वेळे किंवा खुरपे घेऊन गवत कापताना दिसणारे हे दृश्य ग्रामीण भागातील वास्तव अधोरेखित करणारे आहे. आधुनिकतेच्या झगमगाटात हरवत चाललेल्या मानवी कष्टांची जाणीव करून देणारे असे चित्र आजही काही भागात पाहायला मिळत असल्याचे या माध्यमातून स्पष्ट होते.
नमस्कार, मी साहिल परशुराम नंदीवाले. आम्ही गिरगाव इथे अ, पिढ्यानपिढ्यान गवत कापते. आमच्या आजापासनं इथं गवत कापायला दरवर्षी येतोय आणि इथं गिरगावची लोकसंख्या अ, आपली मराठी समाज सगळी अ, समाजाची आपली इथं जागा देतात, पाणी वगैरे सगळी देतात आम्हासनी इथं शेतकरी. आणि त्यांची गवत आम्ही दरवर्षी कापतोय, काय चुकवत नाही. आणि दरवर्षी असं असंच आमच्या गिरगाव गावाचं प्रेम आमच्यावर राहू दे आणि असंच त्यांची आमच्यावर हे राहू दे. आणि आज इथं रविवार अं, आपलं दशरथ कुरणे इथं कापायला आलंय गवत. दशरथ कुरण्यांचं इथं सगळी गँग इथं आमची नंदीवाल्याची साठ ते सत्तर वेळा आज कापायला आल्यात. आज त्यांचं दशरथ कुरण्यांचं कापून झालेलं आहे आणि दशरथ कुरण्यांचं आमच्यावर असंच प्रेम राहू दे आणि असंच आमची अपेक्षा आहे आणि सगळं गिरगाव तालुक्याची आमचं अपेक्षा असंच आहे आणि प्रेम राहू दे गिरगावचं.
WARANA NEWSसाठी गिरगावहून संभाजी साळोखे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.